हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. आणि Laxmi Lokhande या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता मी खूप खुश आहे, कारण मी आत्ता ना शाळेत गेले होते. शाळेतनं जाऊन बघा माझा रिझल्ट आणला, पाहू शकता तुम्ही. रिझल्ट घेऊन आले, कारण ना ऑनलाईनचं मी तुम्हाला दाखवले नव्हते आणि प्लस मोबाईलमधलं टाकलं पण नव्हतं. तर म्हणलं डायरेक्ट रिझल्टच दाखव, तर रिझल्ट जाऊन घेऊन आले मी. बघा परत दाखवते तुम्हाला. रिझल्ट घेऊन आले, खूप आनंद झाले. काय ना, म्हणजे कसं असतं, खूप वर्षांनी मी पेपर दिले आणि नाही का शंका होती मला, म्हणजे शंका कशाची होती माहिती आहे का, बाकी कोणत्याच विषयाची नाही, फक्त गणिताचं होतं. पण झालं कवर, म्हणजे पोटापुरतं लिहिलं होतं मी. <laughs> पोटापुरतं म्हणजे कसं माहिती आहे का, लिहिलं होतं म्हणजे जेवढे सोपे सोपे गणित आहेत ना दहावीचे ते तेवढं सोडवले होते. आणि भूमितीचे वर्तुळ वगैरे, परत ते कमान किमान ते हे थोडंफार लिहिलं होतं. तर झाले पोटापुरता काही काही ना, पण झटक्यात पास झाले. म्हणजे कसं झालं माहिती आहे का, नवऱ्याने एवढं भरोशाने पाठवलं मला, तर त्याचा मी चीज केले. आणि ज्यांना कुणाला दहावीला नाही का, तुम्हाला पण वाटत असेल दहावीला पेपर द्यावं किंवा नाही का दहावी शिकावं, शिक्षणाला वय नसतं बरं का, हे ध्यानात ठेवा तुम्ही. तर तुम्हाला पण शिकायचं असेल किंवा दहावीचे पेपर द्यायचा असेल, कोणत्या म्हणजे कोणत्या ताईंना कोणत्या भाऊंना द्यायचं असेल, तर शिक्षणाची अट नसते, म्हणजे वयाची अट नसते, तर जाऊन तुम्ही पण द्या संध्या शाळेत बरं का. मी पण संध्या शाळेत गेलते. आपण शिकायला संध्या शाळेत असतो, पण आपले नंबर इंग्लिश मीडियमच्या मुलांबरोबरच लागतं. माझा नंबर तर कुठं लागलं होतं माहिती आहे का, केम हॉस्पिटलच्या समोरची ती शाळा बघा, वियान इंग्लिश मीडियम स्कूल बघा, तिथं लागलं होतं. आणि दहावीचे ते पोरं, परत बाहेरचे पोरं, म्हणजे संस्थेचे पोरं, परत आम्ही, असं म्हणजे सगळे मिक्स असतं तिथं. काय तुम्हाला सांगू का, एक तर माणूस म्हणजे ते आजोबा म्हणू का काका म्हणू काय माहिती नाही मला, 60-65च्या मध्ये होते बरं का, ते आले होते. आणि आमच्या शाळेत <laughs> त्या मॅडम आहेत, त्यांचं नाव घेते मी, काय त्यांचं नाव पण विसरले मी, हां रीना मॅडम. त्यांचं पण 40-42 वय आहे, तर त्यांनी पण दिलं. आणि तुम्हाला सांगते, मला तरी कमी टक्के पडलेत, मला 42% आणि 0.60% 60 हे पडले. पण त्यांना तर किती पडलेत माहिती का, 51 का 53% पडलेत बहुतेक. तर बघा म्हणजे असं काय नसतं, म्हणजे अभ्यास आपण केलो की येतं. आणि तुम्ही म्हणाल लय मोठा अभ्यास असतो असं तसं, तसं काही नाही. तुम्हाला मी खरं सांगते, मी तर तुम्हाला मी खरं सांगते की अभ्यास आहे ना नाही नाही केल्यासारखं समजा. पण आहे ना, मी फक्त धडे वाचायचे, अभ्यास वगैरे काही नाही केले, धडे वाचले. आणि मराठी, इंग्लिश, हिंदी ह्या विषयाचे तर उत्तरं पण तिथंच येतात, तर फक्त शोधून व्यवस्थित लिहायचं असतं. आणि विरुद्ध समानार्थी थोडंफार लिहिलं होतं. आणि प्लस हे पत्र, मेन काय आमच्या सरांनी सांगितलं होतं, पत्रलेखन करा. तर पत्रलेखनाला जास्त मार्क असतात, 10पैकी 7-8 मार्क तिथंच भेटतात आपल्याला. सॉरी, ते फोन आला तर कट झाला. तर आपल्याला किती 35, 100पैकी हां, 100पैकी म्हणजे 20 मार्क त्यांचे असतात, म्हणजे 80ला 35 पास असतो आपण, 100पैकी 35ला पास असतो ना. तर आपल्याला किती 20 मार्क तर त्यांच्याकडनंच भेटतात. आपल्याला किती लिहून लिहून किती लिहायचं असतं, 15 मार्काचं पेपर लिहायचं असतं. पण असं म्हणतो पण 15 मार्काचं नाही लिहायचं, निदान 25-30 तरी लिहायचं. म्हणजे अक्षरचं कटिंग असतं, हे कटिंग ते कटिंग करून म्हणजे स्वच्छ अक्षर सुंदर अक्षरात लिहिलं ना तरी पोटापुरतं भेटतात आपल्याला. मग तुम्हाला एक सांगते जस्ट, म्हणजे नाही का असं सांगते एक मैत्रीण टाईप म्हणून. तर 15 मार्काचं तर लिहायचं असतं, पण 15 नाही लिहायचं, 20-25 मार्काचं लिहून टाकायचं, तिकडून 20 भेटतात आपल्याला. त्यामुळं पास कसाही होतो. आणि तुम्हाला खरंच 10वीचे पेपर कुणी जर म्हणजे पहिलं ज्यांनी नाही का नापास झालेले असेल ना, तर त्यांनी प्लीज द्या तुम्ही 10वीचे पेपर. आणि जर इथले तुम्ही कुठले असाल ना, म्हणजे येरवडाचे वगैरे इथले इथं असाल ना, तर मला सांगा, तुम्हाला मी सरांचा फोन नंबर मी देते, आमच्या मनीष सरांचं. कारण इथं अजूनही शाळा चालू आहे, अजून जवळजवळ 4 वर्ष झाले सरांची शाळा चालू आहे इथं. आणि गणित भूमित सगळे शिंदे सर आणि मनीष सर खूप छान शिकवतात, म्हणजे भरभरून कौतुक करूशी वाटतं. तर त्या प्रकारे आहे. तर एवढं म्हणजे नाही का आज मी खूप मन भरून बोलले. म्हणजे शेवटी बघा मला काय वाटतं, मी करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? त्या म्हणजे शेवटी बघा आपले हे सगळे आपण फॅमिलीच आहे. तर मला असं वाटतं की ते तुम्ही पण शिका. आणि असं नाही की तुम्हाला बरं तुम्हाला जर टाईम भेटत नसेल तर 8 दिवसातनं एकदा तरी, 15 दिवसातनं एकदा दोनदा, किंवा महिन्यातनं 3-4 वेळा तुम्ही केलं तरी चालेल शाळेत, असं काही नाही. पण मी तर बघा सुट्ट्या लय व्हायच्या, मग मधीच मला तुम्हाला तर माहिती आहे मम्मी वारली जुलैमध्ये, मग एक महिना तर मी घरातच बसले, म्हणजे तिकडंच 20-25 दिवस मी गावाला होते. त्याच्यानंतर ना इथं पण आले. मग माझी शिकायची अजिबात इच्छा नव्हती, मन उडून गेलं होतं. मला नाही का आता काय माझं मन लागणार शाळेत वगैरे नाही का, सारखं मला रडायला यायचं, रडायला यायचं, असं उठता बसता उठता बसता. मग हे मला म्हणले असं घरात बसून तरी काय आहे, म्हणले तुला जा जा शाळेत, थोडं तिथं पण मन लागल. मग मी म्हणलं नाही का जर मी गेले तरी मला काही येणार नाही, माझ्या डोक्यात फक्त हेच असणार आहे. पण ते म्हणले तू पास हो नापास हो पण जा शाळेत जा, एकदाचं 2 तास तर बसायचं असतं, जा म्हटले. मग मी ठीक आहे म्हटलं. मग गावावरनं पण आल्यावर ना एक 15-20 दिवस घरीच होते. त्याच्यानंतर ना मग मी गेले शाळेत बरं का. आणि ते पण कशी जायचे, कधी जायचे कधी नाही जायचे. शाळा असायची 6:30 का 6 वाजताची आमची शाळा असायची, पण मी 7 वाजता जायचे, 1 तास बसायचे किंवा 1.5 तास, असं करून कसं तरी केले. असं काही नाही आहे, तर तुम्ही पण जावा, मन लावून शिका. एवढं काही दहावी अवघड नाही आहे, पण दहावीचं पेपर द्या, माझी विनंती ऐका तुम्ही. चला मग, बाय बाय.